नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे जुना औसा रोड शिवाजी शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये दुसऱ्या मजल्यावरती 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. रेट 45 लाख रुपये. खूप सुंदर फ्लॅट आहे. हॉलला गॅलरी आहे, किचनला युटिलिटी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे शिवाजी शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. हॉलला गॅलरी आहे. ज्यांना कोणाला हॉलला गॅलरी पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. समोरील बाजूला बघू शकता 2 BHK flat आहे. रेट 45 लाख रुपये आहे. औसा रोड शिवाजी शाळेपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती हा 2 BHK flat आहे. किचन रूम आहे. किचन रूम या ठिकाणी बघू शकता. किचनला वरच्या साईडला या ठिकाणी फर्निचर केलेलं आहे. या साईडला बेडरूम आहे. मास्टर बेडरूम देखील इथं अवेलेबल आहे. कॉमन वॉशरूम बघू शकते. हे मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला या ठिकाणी अटॅच बाथरूम आहे. अगदी जवळच्या लोकेशनला आहे शिवाजी शाळेपासून. रेट 45 लाख रुपये, निगोशिएबल आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल लवकरात लवकर आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला याची माहिती मिळेल. धन्यवाद.